ही बाई बघा, खळ्यात झाडू नाही मारत, काजूच्या बागेत झाडू मारता. बघा काय बोलणार आहे का, खळ्यात झाडू मारू तर काजूच्या बागेत मारता. ते याच्यासाठी मारते कारण हे अशा बिया पडलेल्या असतात ना, त्यामुळे त्या जमा करायला मारते. खुळला नाही लागला त्याच्या, हे अशी बिया जमा करूक मारता झाडू, आहे की नाही गो? नाही तर लोक बोलतील हे काय झाडू मारता म्हणून बागेत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये, ते पण आपल्या काजूच्या बागेत. इथे गँग बरीच जमलेली आहे. कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. घरात कधी कचरो न काढलेले असतील ते लोक पत्तेरो साफ करतात. कशा तो पण तुमका सांगतोय, पत्तेरो कशा साफ करतात ते. कधी सकाळचो कचरो नाही काढीत आणि <laughs> जांबीच्या बागेतलं पत्तेरो हे करतात. हे असा कसं पत्तेरो साफ करत दाखवते तुमका. हे काय चाललंय तुझं? काय चाललं तुझा? काय भरतं? काजू भरतं. बाय आमची शांत कशी झाली? तुझं पप्पा इलो ना म्हणून शांत झाली आहे ना? पप्पा इलो म्हणून शांत झालं ना? मग मस्ती नाही करत. ती बघ बी, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, त्या पत्त्याच्या खाली बघ. हा, आता प्रत्येक बीला नमस्कार करायला लागतो, कळला काय? तेव्हा काजू भेटतात. नमस्कार को चमत्कार, चमत्कार को नमस्कार. काकू यो रट जाड झालो मागतो देठ. रट. काय करता बाय? काय करता?
पतेरी खाली असतात जांभळी.
पते खाली असतात. शोध शोध शोध. ती बघ, बी काढ त्याची.
बी नाही का? आता रस लागतो का नाही?
<laughs> काढला ना माझ्या घरी धरून.
माझा नाही, तुझा नशीब काढला ना.
जरी एक काढू गेली की बरोबरची कोवळी असताना ती पण मग.
हा.
मग गडकेन काढताना लय नुकसान होता.
दोन बोंड मस्त आले तेव्हा. अरे आत पडली. हे बघा, हे लोक असे पत्ते साफ करतात. घरात कधी कचरो नाही काढत आणि बाग साफ करतात. वैभव गेला वर. वैभव, तुझ्या त्या हात हात टेकवलंच बघ, त्याच्या खाली बघ, बुचको बघ एक पाच बी आहेत बघ. हात टेकवलंच ना थंयच खाली बघ त्या फांदीवर. ही बघ, ही बघ, माझ्याकडे, माझ्याकडे बघ. किती बिये जमवलं बाय? किती बिये जमवलं? लय हत. कचरो साफ कर, पतेरो साफ कर. घरात झाडू नाही मारत ना, हे पतेरो तरी साफ कर.
मारतोय झाडू.
काय मारत झाडू? हे बघ, पडले ते जमा कर. हे बघ, हे बघ. अरे गडका नको, ह्यो जमा कर.
गडका.
ही अशी माणसं आम्ही बोलवली आहेत मुंबईत ना, बिनकामाची. पत्तेरो पण साफ नाही करत आणि काय पण नाही.
काजू जमवते बघ बघ.
काय काय जमवलं?
हे बघ, दिसले, हे बघ.
हे एवढे जमवले तिने अर्धा तासात.
अर्धा तासात ती पण तेवढी पिशवी जमवलं.
काय पण सांगता.
ही बघ, ह्याच्यात दाखव.
आणि हे काय म्हणतात ते का ते कोणते डाके काय खाली बघ, तो बघ, तो बघ, दिसलो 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 दिसलो. ए भाई, असे जांबी जमवणारे माणसा.
मग बोलून लक्ष सगळा विचलित करतात.
विचितली विचली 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 काय विचली ते.
तर मग कसा जाणार लक्ष?
भरात भरात एक गेलो वर गडका घेऊन.
जर हलवलंच ना तरी पडतील.
काय टाकलं होतं त्याच्या पुढे बघ, घालात दिसलो ना मी याला भेकरा.
तुम्ही गडका राहत नाही आणि.
अहो तुका खेचूक येत नाही तर सांग ना, गडका राहत नाही नीट म्हणता.
गडका नाही राहत.
बरोबर एक बी येऊ गवी मी याला.
तू खाली.
पडले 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 पडले. व्हेरी गुड पेलवान. टपली देता फक्त काय रे? टपली देता झाडांका? टपली देऊन जांबी पाडतो या.
तो बघ. चल, तो म्हणजे तो सांगतोय तू जाऊ नको तिकडे ना. बरोबर ना?
दुपारी आपण काजूच्या बागेत गेलेलो, काजू काढले. आता आपल्याला जायचं मांडावर. काही ठिकाणी संगमेश्वर साईडला त्याला सान पण बोलतात. म्हणजे जिथे आपली होळी उभी असते ना तिथे, जिथे पालखी आपण रात्रीची तिथे ठेवतो. म्हणजे गाव वगैरे घेऊन झालं, खेळ वगैरे झालं की तिथे पालखी बसते, असं ते ठिकाण आहे. आमच्याकडे मांड बोलतात, काही ठिकाणी सान बोलतात. तर मांडावरती आज आहे सत्यनारायणाची पूजा. आपण चाललो आहे त्या पूजेला आणि रात्री नमन आहे. बघूया नमन वगैरे तुम्हाला दाखवेन ह्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चला तर. किती वर्षांनी ही वस्तू बघितली आहे, आठवतं काय? गावातल्या लोकांना माहिती असेल काय आहे ते. हा आहे आमचा मांड. <clears throat> काही लोक सान पण बोलतात. मांड आहे. इथे होळदेव उभं आहे. होळदेव दाखवतो तुम्हाला.
समर्पयामि नमस्करोमि पूगे फलं महद्दिव्यं नागवैलजलजं कर्पूरैला समायुक्तं तांबूलं. हा छोटं घालीत फळी सत्यनारायण सांगाय सपरिवाराय नमः तांबूलं समर्पयामि. त्या वेड्यानं चार आणि मग आज्यं सुवर्णसंयुक्तं वहिनं योजितं मया दीपं राणरेविष त्रैलोक्ये भक्त्यादिमुखेच्यामध्ये. प्रसाद व्हायचा आहे ना?
8:45 वाजले आहेत आणि आता आपण आहोत मांडावरती, पूजेच्या पाय पडायला आलो आहोत. बाजूला आपलं नमन आहे, त्याचा एक फोटो टाकतो तुम्हाला. नमन असेल 10 वाजता चालू होईल.
असं आहे. चला, त्याच्या अगोदर आपल्याला जाऊन यायचं पोस्ताला, म्हणजे पोसाला जायचं आहे. विलियामध्ये पोस आहे आज, तर त्या पोसाला जाऊन आपण मग <clears throat> continue करूया हा प्रोग्राम. चला तर, हा आपला मांड. मांड बघा, माणसं आता हळूहळू जमायला सुरुवात झाली, पण वेळ आहे, 1 तास आहे, तोपर्यंत आपण पोसाला जाऊन येऊया.
का अनिल, आज कुठे आहे आपण?
पोस्ताक.
पोस्ताक ना, खय पण?
विलयात.
विलयात ना?
हो.
मस्त एकदम दुकान आणि मस्त जेवतो आहे. खूप एकदम असं समाधान वाटतंय ना की खरोखर शिमग्यातलं मजा आहे ना पोसाची, वेगळं, सगळ्यांनी एकत्र एकदम खूप मजा आहे, खूप आनंद वाटतोय.
पोस चल मग आता पुढचं शूट घेतोय मी. संपत आलंय, लवकर चालू झालं होतं. हे आमचे दिघे साहेब आहेत समोर.
काय जनतेची सेवा करायची, बाकी
बरोबर, बस मनाला समाधान वाटलं पाहिजे बस.
घ्या काय होती मागून.
नाही, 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 बस झालं. इथे घ्या मागून.